नमस्कार मंडळी, तर यांनी आणला होता चिकन. मी यांना घेतलेल्या कोलब्या, पण आता चिकन आणलं तर मला चिकन बनवते. कांदा वगैरे कापून घेतलेला त्याच्यासाठी. आणि मग नंतर नेलेला कौशिकला केसा कटिंग करायला. तर कौशिकचा तोंड बघला तर असं वाटतं सासरं चाललंय बिचारा, आणि केस कायला परत येणारच नाही असा तोंड केलेला. त्याची केसा वगैरे कापून घेतली. आणि मग दुपारी आलेला मलईवाला. तर इथं मम्मीच घेतली, आत्या चालत्या म्हणून मम्मीच इथं मलई घेतली जास्त थोडी, पण मी माझ्यासाठी वेगळी घेतली, कारण याच्यामध्ये जुरजुरशी येईल वाटणीला. त्याच्यापेक्षा आपण आपली सेपरेट घेतलेली बरी. काय वाटते तुम्हाला? आणि मग संध्याकाळचे होता मम्मी संजय तुळशीचं लग्न, तर तिथंशी गेलेलो. आणि तुळशी विवाहाचा आज व्लॉग येणार आहे, तर यूट्यूबवर जाऊन बघा तुम्ही नंतर दोन वाजता. आणि नंतर तशी तुळशीचं सगळे लग्न लावलं. आणि मी जेवायला केलं तर एकटीच होतो, येऊ गेलं तर पार्टीला. मी मग अंडा राईस करायचा ठरवला होता, मी अंडा राईस बनवला इथंशी. त्याच्यानंतर जेवायला बसलो, जेवण बिवण झाला आणि मग खाली गेलो. तर तुळशीचा लग्न मम्मी संचा कधी लागलेला, तर दादूच फटांगर दहा वाजता वाजवत होता. तशी पाऊस न चक्कर बक्कर इतकं शिल्लक होतं, इतकं वाजवून घेत होता. तर मी बोललो का अर्ध ठेवू उद्याला. तर असा होता.